तिरंगा यात्रा राष्ट्रासाठी एकजूट रॅलीचे भव्य स्वागत, राष्ट्रप्रेमाची अमूल्य अभिव्यक्ती. अहिल्यानगर, 19 मे 2025. भारत सरकारने नुकतीच ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पहलगाम येथे घडवलेल्या क्रूर अतिरेकी हल्ल्याचा बदला घेत पाकिस्तानातील अतिरेकी तळांवर लक्ष्यभेदी हल्ले करून 100हून अधिक अतिरेक्यांचा खात्मा केला. या यशस्वी मोहिमेमध्ये भारतीय सैन्याने, वायुदलाने आणि नौदलाने एकत्र येऊन जबरदस्त धाडस व रणनीती दाखवली. याच पार्श्वभूमीवर पहलगाममधील 26 निष्पाप नागरिकांच्या हत्येचा बदला घेणाऱ्या आपल्या सशस्त्र दलांचे, पंतप्रधान, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांचे व संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेचे आभार मानण्यासाठी व त्यांना मानवंदना देण्यासाठी तिरंगा यात्रा राष्ट्रासाठी एकजूट या राष्ट्रप्रेमी रॅलीचे आयोजन आज अहिल्यानगरमध्ये करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर चौक ते लोकमान्य टिळक स्मारक या मार्गावर ही रॅली भव्यतेने काढण्यात आली. नागरिकांनी हातात तिरंगा घेऊन जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी अहिल्यानगर दुमदुमून टाकले. या रॅलीचे विशेष स्वागत कापड बाजार वंदे मातरम चौकात वंदे मातरम युवा प्रतिष्ठान, अहिल्यानगर व्यापारी महासंघ आणि कापड बाजार श्री गणेश मित्र मंडळ यांच्याकडून संयोजन करत फुलांची वर्षाव करून रॅलीतील सहभागी वीर जवानांचे व नागरिकांचे जल्लोषात स्वागत केले. या स्वागत प्रसंगी कापड बाजार श्री गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष ईश्वर बोरा, प्रतीक बोगावत, चिंटू खंडेलवाल, भैया भांडेकर, संभव काठेड, संतोष ठाकूर, सोनू गायकवाड, प्रकाश बायड, निलेश गुंदेचा, देवेंद्र दुधाळे, आदित्य गांधी, निक्की गोपलानी, मनीष सोनग्रा, गणेश गोयल, तेजस डहाळे, ललित कटारिया, प्रणित नारंग, विक्रम नारंग, प्रणील बोगावत, किशोर तलरेजा, केतन मुथा, पवन किथानी, संजय कांगला, कमलेश आहूजा, प्रमोद भांडेकर आणि इतर अनेक देशप्रेमी कार्यकर्ते व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीच्या आयोजनाद्वारे नागरिकांनी शत्रू राष्ट्रांना ठाम संदेश दिला. भारताच्या मातीतील प्रत्येक नागरिक हा आपल्या राष्ट्राच्या सुरक्षेसाठी सदैव कटिबद्ध आहे. रॅलीनंतर उपस्थितांनी एकमुखाने सैनिकांच्या शौर्याला सलाम, ऑपरेशन सिंदूरच्या यशाला अभिवादन असे जयघोष करत अभिमान व्यक्त केला. यावेळी बोलताना वंदे मातरम युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदित्य गांधी म्हणाले, ही यात्रा केवळ अभिमानाची नव्हे तर कृतज्ञतेची आहे. आमचा संकल्प एकच, राष्ट्रप्रथम. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
जय हिंद. आज आपल्या पहलगाम येथे ज्या पद्धतीने क्रूर हल्ला आपल्या तिथं गेलेल्या नागरिकांवर धर्म विचारून करण्यात आला होता, त्याला चोख प्रतिउत्तर आपल्या राष्ट्राचे पंतप्रधान मोदी यांनी आणि त्यांनी दिलेल्या आदेशानुसार आपल्या तिन्ही अंग जे आहेत, आर्मीचे तिन्ही अंग, त्यांनी चोख प्रत्युत्तर देत पाकिस्तानला चांगला धडा शिकवलेला आहे आणि त्यांचा हा जो शौर्य आहे, त्यांनी जो पराक्रम गाजवलेला आहे, त्याचा सन्मानार्थ आणि आपल्या सर्व लष्कराच्या सन्मानार्थ आज जी रॅली आयोजित करण्यात आली होती त्या रॅलीचे स्वागत इथं पुष्पवृष्टी करून त्यांच्यावरती भारत माता की जय, त्याच प्रकारे त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने वंदे मातरम युवा प्रतिष्ठान, अहिल्यानगर व्यापारी महासंघ आणि कापड बाजार श्री गणेश मित्र मंडळाच्या सगळ्या सदस्यांनी उपस्थित राहून पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत या ठिकाणी केलेले आहे. मी पुन्हा एकदा आपल्या लष्कराच्या या पराक्रमाचा आणि त्यांनी जे पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आणि निश्चितच भविष्याच्या काळात त्यांनी अशाच प्रकारे चोख प्रत्युत्तर देऊन कोणताही आतंकी हमला आपल्यावर होणार नाही आणि कोणताही आतंकी हमला आपल्यावर जर का त्यांच्या करण्याचा मानस असेल तर तो त्याच ठिकाणी मोडून काढण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्याला आम्ही सगळेजण निश्चित रूपाने त्यांच्यासोबत उभे आहोत. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम. ज्याप्रमाणे आपल्या पहलगाम येथे आतंकी हमला झाला होता आणि आपण भारतभर त्याचा सर्व भारतीयांनी एक विरोध असा नोंदवला होता आणि कुठं ना कुठं प्रत्येकाला एक भरोसा होता की भारत याचा बदला जरूर घेईल आणि त्या उद्दिष्टाने <clears throat> आपल्या सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे सर्व जे आतंकी होते <clears throat> त्यांच्या घरावर किंवा त्यांच्या स्पॉटवर हल्ला करून तिथे जवळजवळ 90 ते 100 अतिरेकी ठार मारले. तसेच पुन्हा जेव्हा युद्ध झालं तर एक त्यांना एक असं सक्षमरित्या आपण त्यांना प्रत्युत्तर देऊन त्यांची नाकीनऊ करून टाकली होती. तरी आज ही जी तिरंगा रॅली होती त्या तिरंगा रॅलीचं उद्दिष्ट एकच होतं की आज प्रत्येक भारतीय हा प्रत्येक आपल्या भारतीय सैनिकांसंग उभा आहे व जरी आपण तिथे जाऊन लढू शकत नसलो तरी आमच्या मनाने किंवा आमच्या पद्धतीप्रमाणे आपण त्यांचा सत्कार करत असतो आणि सत्कार केलेला आहे. तर आज वंदे मातरम युवा प्रतिष्ठानतर्फे आम्ही त्या रॅलीचं स्वागत केलेलं आहे आणि एक सैनिकांचा गौरव म्हणून आम्ही तो पुष्पवृष्टी इथं केलेली आहे.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.